तर पहिला माझा असा प्रश्न आहे की तुम्हाला तर माहिती आहे 30 दिवसांचा आपला कोर्स होता.
हो.
आपला 31वा दिवस आहे ऍक्च्युली.
हो.
तर आपला हा 30 दिवसांचा प्रवास तुमचा कसा झाला? तुम्ही या कोर्सला कोणत्या, म्हणजे तुम्ही कसं या कोर्सपर्यंत पोहोचलात आणि या कोर्सचा प्रवास तुमचा कसा होता एकंदरीत?
ओके. मी हर्षदा ठाकूर म्हाळुंगेमधून बोलतेय, चाकण म्हाळुंगे. तर मी माहिती बाजारचा कोर्स जॉईन केला. तो असा जॉईन केला की ऑलरेडी नितीन ठाकूर सरांनी जॉईन केला होता, त्यांना कंटिन्यू नाही करता आलं म्हणून त्यांनी मग माझ्याकडे सुपूर्त केला, तू तू पुढे कंटिन्यू कर म्हणूनसाठी.
अच्छा,
मग त्याच्यामध्ये मला आभा कार्डची आयडिया आली, परत डीजी लॉकर बद्दल समजलं, त्याच्यानंतर पासपोर्टची माहिती सगळी मिळाली, लिंक कसे, फॉर्म कसे फिलअप करायचे, अजून आपल्या रेल्वेबद्दल असेल, म्हणजे रेल्वेचे फॉर्म जे आहेत दिव्यांगजन, तर त्यांचे फॉर्म कसे फिलअप करायचे, त्यांच्या लिंक माहिती झाल्या. ई गॅझेट बद्दल मी स्वतः 11वीच्या स्टुडंटचे फॉर्म्स भरले.
Very good.
मॅडमनी भरपूर सपोर्ट केला आम्हाला.
तर तुमच्या मते ह्या कोर्सची जी क्वालिटी आहे ती तुम्हाला कशी वाटते? म्हणजे तुम्ही ज्या अपेक्षेने कोर्स लावला होता ती अपेक्षा तुमची पूर्ण झाली का?
हो मॅम, अपेक्षा तर नक्कीच पूर्ण झाली. उलट अपेक्षापेक्षाही खूप काही मिळालं आम्हाला तुमच्याकडून. तुमचा सपोर्ट तर मिळाला. जसं की मी 11वीचे फॉर्म फिलअप करत होते, तर मी रात्री 7:30 वाजता सरांना फोन केलता, तर सरांनी लगेच फोन रिसिव्ह करून मला कुठे काय प्रॉब्लेम आला लगेच त्यांनी सांगितलं की मॅम असं ही ही प्रोसेस करा म्हणजे तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, पुन्हा प्रयत्न करा, तरी तुम्हाला काय प्रॉब्लेम आला तर मला पुन्हा कॉल बॅक करा, आहेच तुम्हाला सपोर्टला असं.
अच्छा, गुड.
मी खरं सांगायचं तर माझं खूप I think 2 वर्ष झाले असेल माझं CSC centre आहे स्वतःच्या नावाने, पण अजून मी काय त्याच्यात काहीच काम केलेलं नाहीये. पण आता तुमच्यामुळे एक कॉन्फिडन्स आलाय, तर आता करूयात, श्री गणेशा करूयात त्याचा.
नक्की नक्की नक्कीच, खूप छान. ह्या कोर्समध्ये तुम्हाला इन्फॉर्मेशन देताना आपण PPT आणि व्हिडिओ या दोन गोष्टींचा हे घेतला होता, तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हो मॅम.
म्हणजे त्या दोन्हीही गोष्टी PPT किंवा व्हिडिओ ह्या पद्धतीने शिकणं सोपं होतं का? आणि शिकवण्याची पद्धत त्याच्यामध्ये तुम्हाला काही सांगायचं असेल तर?
हा, PPT तर मॅडम एकदम करेक्ट होत्या, एकदम समजण्यासाठी एकदम सोप्या पद्धतीने होत्या. आणि ज्या व्हिडिओज होत्या किंवा तुम्ही जे फॉर्म आम्हाला ऑलरेडी त्याच्यामध्ये काय म्हणतात त्याला, शब्द शब्द शब्द
<laughs> माहिती भरतात.
हा, जी काही इन्फॉर्मेशन फील करतात तर त्याच्यामध्ये बरेच असे ऑप्शन्स असतात की जसं आपल्याला ऍक्च्युली ते ते काय मिनिंग आहे त्यानुसार आपल्याकडून चुकू शकतो फॉर्म, पण ते तुमच्याकडून ते माहिती, ते मिनिंग क्लिअर झालं की हा इथे हे मिनिंग आहे, स्पाऊस म्हणजे काय, अरे आणखी ऑप्शन्स आपल्याला कळाले की तिथं काय ऍक्च्युली फील केलं पाहिजे असं.
ओके. आणि कोर्सच्या शिकवण्याची जी पद्धत आहे त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? म्हणजे अजून चांगली असायला पाहिजे होती की आहे ती परफेक्ट आहे, किंवा आमच्याकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
आहे ती परफेक्ट आहे मॅम. मला तर नाही वाटत की, म्हणजे मला तर नाही अजून असं काय वाटलं की अजून याच्यात काही सुधारणा झाली पाहिजे. आहे ते एकदम परफेक्ट आहे.
ओके.
No issue.
<laughs> आणखीन आता आपला हा जो कोर्स आहे याच्यामध्ये आपण सगळ्या सर्व्हिसेस कव्हर करण्याचा प्रयत्न केलाय, पण काही अशा सेवा आहेत जसं की PF आहे, प्रॉव्हिडंट फंड बद्दल लोकांना खूप क्वेश्चन असतात, किंवा GST registration कसं करायचं, ITR filing कसं करायचं, म्हणजे मोठे विषय आहेत. तर या मोठ्या विषयांबद्दल जर माहिती बाजारने फ्युचरमध्ये ऍडव्हान्स कोर्सेस चालू केले तर तुम्हाला त्याचा भाग व्हायला आवडेल का?
नक्की भाग व्हायला आवडेल मॅडम, कारण आमच्याकडे आता जसं की माझं स्वतःचं ग्लोबल कम्प्युटर इन्स्टिट्यूट आहे, आपल्या 4 ब्रांचेस आहेत. तर इथं मी स्वतः म्हाळुंगेमध्ये आपली चौथी ब्रांच आहे. 7 वर्षात आपल्या 4 ब्रांचेस उभ्या झाल्यात. तर या चौथ्या ब्रांचला सारखी माझ्याकडे येतात इन्क्वायरीज की PF काढून मिळेल का, कारण ऑलरेडी आम्ही चाकण MIDC एरियामध्ये असल्यामुळे आमच्याकडे जास्त त्या रिक्वायरमेंट आहे.
Okay okay.
आम्ही नक्कीच भागवू तुमचा.
Okay, good. या पूर्ण कोर्स दरम्यान तुम्हाला जो अपेक्षित सपोर्ट होता तो तुम्हाला टीमकडून मिळाला का?
हो मॅडम, नक्कीच मिळाला. आणि काल सरांनी सुद्धा खूप एकदम मस्त एक्सप्लेन केलं, जे की ऑलरेडी आम्ही रन करतोय त्या सगळ्या प्रोसेस, जे की युट्यूब चॅनलचं सांगितलं त्यांनी, जे की व्हॉट्सअप स्टेटस सांगितलं, गेम चेंजर सांगितलं त्यांनी, पुन्हा अजून त्याच्यामध्ये फेसबुकचं बिझनेस कसं ओपन करायचा ते सांगितलं. ऑलरेडी आम्ही ते करतोच आहे, पण आम्ही हे नव्हतं केलं की कॅलेंडर जे की आपण बनवून ठेवायचंय की आज मला काय पोस्ट केलं पाहिजे ब्रश न करता, ब्रश करण्याआधी. तर ते एक आम्हाला नवीन माहिती पडलं की नाही. मी आज स्वतः मिस्टरांना पण बोलले की असं असं काल आम्हाला झालं, त्याच्यामध्ये सरांनी असं असं एक्सप्लेन केलं, तर आपण इथून पुढे एक कॅलेंडरचं आपल्याकडून राहून गेलंय. आम्ही तसं रोजच्या रोज डेली पोस्ट टाकतोच, पण ते पण आम्ही की एकही दिवस आमच्याकडून चुकणार नाही असं याची तर आम्ही काळजी घेणारच.
ओके, तुमच्या 4च्या 10 ब्रांचेस हो अशी परमेश्वराला प्रार्थना. आणि तुम्हाला तर माहितीच की आपल्या या कोर्समध्ये आपण 6 महिन्याचा सपोर्ट देतोय, टेलिफोनिक असेल, टेक्निकल असेल, आपला सपोर्ट आहे, प्लस रेकॉर्डेड सेशन तुम्हाला मिळतात.
Thank you.
आणि माहिती बाजारचे तुम्ही जर कस्टमर असाल तर तुम्हाला तो लाईफ टाईमचा सपोर्ट आहे, म्हणजे वर्षभर आपला सपोर्ट असतोच. तर या पूर्ण जर्नीमध्ये तुम्हाला कधीही गरज लागली तर तुम्ही नक्कीच आमच्याशी कनेक्ट व्हा. चालू करतोय तर तुम्ही कोणाला रेफरन्स म्हणजे तुम्ही करू शकता, रेफरन्स देऊ शकता का?
आम्ही नक्कीच रेफरन्स देणार, कारण आमचा असं क्रायटेरिया आहे की आपल्याला जे येते ना ते लोकांना आलं पाहिजे, किंवा आपल्याला येते त्याच्यापेक्षा लोकांना काय येते, किंवा लोकांना जे येते ते आपल्याला नाही येते तर आपण त्यांच्याकडून शिकून घेतलं पाहिजे, किंवा आपला फुल सपोर्ट लोकांना भेटला पाहिजे. त्यामुळे आम्ही नक्कीच मॅम तुमच्याबद्दल सांगणार. माहिती बाजार तर सगळ्यांना माहितीच आहे ऑलरेडी, तरी सुद्धा त्याच्याबद्दल आमच्याकडून आम्ही जास्तीत जास्त त्यांना फोर्सफुली करू की नाही तुम्ही पण जॉईन व्हा टीम्स मध्ये.
ओके, आता मला एक ओपन फीडबॅक द्या, म्हणजे काहीही तुमचं मत असेल, म्हणजे मी प्रश्न नाही विचारत आहे, तुमचे काही मत असेल, ऑल ओव्हर जर्नी तुमची.
अच्छा, जसं की मॅम मी म्हटले की जसं माझं CSC centre आहे, 2 वर्ष, 2-2.5 वर्ष झालं आहे, पण अजूनपर्यंत मला भीती वाटत होती की मॅम हा मी CSCचं लॉग इन केलं, त्याच्यामध्ये काय मी कोणत्या फॉर्ममध्ये वगैरे काय गेले, माझ्याकडून काय मिस्टेक झाली किंवा पेमेंटमध्ये काय प्रॉब्लेम आला, तर मग आता मी काय करू. पण इथून पुढे नाही तसं वाटणार मला की मी जरी कधीही CSC centre log in open केलं, त्यातून कोणताही फॉर्म भरायचा आहे, चलो आहे ना आपल्यासोबत माहितीबाजार टीम, चलो कंटिन्यू असं करणार.
Thank you.
Thank you.
Thank you.
Thank you.
चलो.